प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चूभाऊ कडू हे गेल्या 8 जूनपासून राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी या प्रमुख मागणीसह इतर 18 मागण्यांसाठी अमरावती जिल्ह्यातील मोझरी येथे अन्नत्याग आंदोलन करत आहेत. त्याचा आजचा सातवा दिवस असताना शासन मात्र याकडे गांभीर्याने पाहत नसल्याने बच्चू कडू यांच्या आंदोलनाचे लोण आता राज्यभर पसरले असून त्याच अनुषंगाने जामखेड तालुक्यातील सर्व शेतकरी व दिव्यांग यांच्या वतीने जामखेड शहरातील सदाफुली वस्ती येथील पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन करत बच्चू कडू यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यात आला. यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका अध्यक्ष नवीन शेख सुभेदार, शहराध्यक्ष दिनेश राळेभात, दिव्यांग शहराध्यक्ष सचिन उगले, जवळा गट अध्यक्ष राहुल भालेराव, संजय मोरे, स्नेहा शिंदे, सोमनाथ क्षीरसागर, प्रमोद कोहले, सोहेल तांबोळी, ऋषिकेश उगले, शेख इब्राहिम, विनोद सपकाळ, मोहसिन शेख, सरफराज तांबोळी, उमेश उबाळे, धनाजी तुपेरे, यास्तिक कोहले, बळीराम चव्हाण, संतोष बोदरे आदींनी यावेळी आंदोलनात भाग घेतला होता.
घेतल्याशिवाय राहत नाही.
शेतकऱ्यांची कर्जमाफी दिव्यांगांना 6,000 रुपये मानधन
झालीच पाहिजे. झालंच पाहिजे.